नमस्कार, Doctor Mansi Songirkar here again. Last व्हिडिओमध्ये आपण cardiac rehabilitation काय असतं आणि त्याचे फेजेस काय असतात, cardiac rehabilitation phase one, phase two, phase three आणि फेज फोर या बाबतीत आपण डिटेल व्हिडिओ घेतले. या व्हिडिओमध्ये मी समज आणि गैरसमज रिलेटेड टू cardiac rehabilitation या बाबतीमध्ये घेणार आहे. तर कार्डियाक कंडिशन म्हणजे हार्ट रिलेटेड कंडिशन याच्या बाबतीतच ऑलरेडी भरपूर गैरसमज आहेत. अगदी कॉमन म्हटलं तर माझ्या आई वडिलांना वडिलोपार्जित माझ्या बी पी आणि साखरेचा त्रास आहे, तो मला होणारच आहे आणि मलाही कार्डियाक कंडिशन कधी ना कधी होणारच आहे. तर असं नसतं. बहुतेक वेळी आपण खूप गैरसमज धरून चालतो आणि everything is possible and nothing is impossible. याचा अर्थ असा आहे की आपण प्रॉपर जीवनशैली पाळली, नोविंग की आपल्याला ह्या गोष्टींना सामोरं जावं लागणार आहे, पण आपण हे कन्सिडर करून जर पॉझिटिव्हली ह्या गोष्टींची जीवन पॉझिटिव्हली ह्या सगळ्या गोष्टी बघितल्या, प्रॉपर डाएट, एक्सरसाइज आणि Fitness ठेवला तर I am sure हे असं काही तुमच्यासोबत होणार नाही आहे. सो कार्डियाक कंडिशन ज्या असतात त्या व्हॅरिड रेंजेसपासून असतात आणि त्यातच मग कार्डियाक रिहॅबिलिटेशनचे सम समज आणि गैरसमज असे असतात की cardiac rehabilitation फक्त सिव्हिअर हार्ट कंडिशन्स किंवा सिव्हिअरली काही कार्डियाक रिलेटेड कंडिशन्स आहेत, फॉर एक्झाम्पल बायपास सर्जरी झालेली आहे किंवा वाल्व रिप्लेसमेंट झालं आहे त्याच्यानंतरच cardiac rehabilitation घ्यावं, तर असं नाही आहे. कार्डियाक रिले कार्डियाक कंडिशन अगदी प्रिकॉशनरी मेजर्स म्हणजे आपण बेसिक तुमचे लिपिड्स जरी वाढलेले असतील तरीही आपण cardiac rehabilitation स्टार्ट करू शकतो. आधीच्या व्हिडिओमध्ये मान्य आहे मी मेजरली पोस्ट ऑपरेटिव्ह किंवा सर्जरी नंतरच्याच cardiac rehabilitation बाबतीत बोलले आहे, म्हणून अट्टहास ह्या व्हिडिओचा खास करून आणि हा प्रश्न की cardiac rehabilitation बेसिक अगदी बॉर्डरलाईन हायपरटेन्शन, बॉर्डरलाईन किंवा वाढलेले खूप जास्त अतिरिक्त वाढलेले लिपिड्स आणि साखर याच्यातही cardiac rehabilitation आपण स्टार्ट करू शकतो. मेजरली आपण याच्यात फिटनेसच्या दृष्टिकोनातनं बघतो. पोस्ट सर्जरी आपण बेसिक आणि मग तीन महिन्यानंतर फिटनेसच्या दृष्टिकोनातनं बघतो. तर हा गैरसमज जो आहे तर असा नसावा. सेकंड गैरसमज जो खास करून पेशंटला असतो तो म्हणजे cardiac rehabilitation फक्त वयोवृद्धांसाठी असायला पाहिजे, तर असं नाही आहे. कार्डियाक कंडिशन आजकाल अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत दिसून येतं, त्यातल्या त्यात यंगर एजमध्ये, मिड एजमध्ये तर खूप यंगस्टरमध्ये खूप दिसून येतं, कारण की त्यांचं अगेन जीवनशैली जी असते ही कायम सतत बसण्याची असते, काही व्यसनं असतात आणि त्याच्यामुळे अर्ली हायपरटेन्शन किंवा साखरेचा त्रास किंवा लिपिड वाढणं आणि त्याच्यापासून कार्डियाक आणि म्हणजे हार्ट आणि लंग्सचं Fitness कमी होणं, ओव्हरऑल बॉडीचं Fitness कमी होणं हे खूप साहजिक आहे आणि याच्यासाठीही cardiac rehabilitation आपण करतो. cardiac rehabilitation कसं करतो हे अगेन आपल्या वेगळ्या videos मी एक्सप्लेन करणारच आहे.
सो हाही गैरसमज तुम्हाला नसावा. नेक्स्ट गैरसमज असा असतो की एक्सरसाइजेस कार्डियाक कुठल्याही कार्डियाक कंडिशन म्हणजे मग सर्जरी असू दे किंवा नसू दे, सर्जरी झाल्यानंतर तर कार्डियाक एक्सरसाइज म्हणजे एक्सरसाइज नकोच करायला, मी काही करू शकतच नाही, हा एक खूप मोठा गैरसमज असतो. तर cardiac rehabilitation हे त्याच्यासाठीच असतं, ज्याच्यामध्ये अगदी एक्सपर्ट प्रोफेशनल फिजिओथेरपिस्ट, कार्डियाक रिहॅबिलिटेशनची अख्खी टीम असेल, त्याच्यामध्ये डायटिशियन, फिजिओथेरपिस्ट, तुमचे कन्सल्टंट कार्डिओलॉजिस्ट किंवा कार्डिओवॅस्क्युलर सर्जन आणि इतरही लोक टुगेदर येऊन तुमच्यासाठी काम करतात. हे जे मी पहिल्याच व्हिडिओमध्ये तुम्हाला एक्सप्लेन केलं होतं. तर एक्सरसाइजेस जे आहेत तुमचे फिजिओथेरपिस्ट तुम्हाला तुमचं व्ही ओ टू मॅक्स मापूनच तुम्हाला त्याप्रमाणे एक्सरसाइजेस देणार आहेत, म्हणजे ते तुम्हाला घातक नसणार आहेत. So they will be absolutely safe. पण जर तुम्ही तुमच्या डॉक्टरांच्या निदर्शनाखाली केलं तरच. याच्यावरनं पुढचा गैरसमज असा निर्माण होतो की मी माझं माझं करू शकतो, सेल्फ करू शकतो सगळं, कार्डियाक कंडिशन मला जर काही असेल किंवा सर्जरीनंतरही मला हॉस्पिटलमध्ये तीन चार व्यायाम शिकवलेत, मी ते माझ्याप्रमाणे करू शकतो, असं नसतं. हॉस्पिटलमध्ये जे तुम्हाला व्यायाम शिकवले असतात ते बरोबर असतात, पण ते जे व्यायाम असतात बेसिक व्यायाम असतात. तुम्हाला आणखीन फिटनेसच्या दृष्टिकोनात व्यायामाची गरज असते आणि म्हणून फेजेस ऑफ cardiac rehabilitation आपण करतो आणि ते एक्सपर्ट करून करणं फार जास्त गरजेचं असतं. आणि सगळ्यात शेवटचा गैरसमज म्हणजे cardiac rehabilitation एक्सपेन्सिव्ह असतं. म्हणजे cardiac rehabilitation मला बराचसा फायनान्शियल क्रायसिस देणार आहे, तर असं काही नाही. अगदी बेसिक कन्सल्टेशन फीज असतात आपल्या आणि cardiac rehabilitation रोज नसतं, आठवड्यातनं दोन तीनदा असतं, फॉर मॅक्स टू मॅक्स तीन ते सहा महिने. त्याच्यामुळे तुमच्या आर्थिक दृष्टिकोनातनं जास्त तुम्हाला त्रास नाही होणार आहे. अशा प्रकारे cardiac rehabilitation घेणं फार महत्त्वाचं असतं. तर तुम्ही फक्त एक्सपर्ट फिजिओथेरपिस्ट किंवा एक्सपर्ट टीमकडनंच हे घ्यावं, एवढीच माझी अपेक्षा आणि एवढीच विनंती आहे. Thank you so much.